जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या अंतर्गत दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी बैठकीमध्ये भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना विविध प्रमाणपत्र देण्याबाबत शिबिराचे आयोजन करण्याबाबत सूचित केलेले आहे. याच अनुषंगाने शासनाच्या विविध योजनांचा लाभ कमीत कमी कालावधीत देण्याकरिता शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवण्याबाबत कळवले आहे. जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांनी भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांच्या महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया चालू असल्याने महाराजस्व अभियानांतर्गत शिबिराचे आयोजन करून शैक्षणिक दाखले विद्यार्थ्यांना व भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना विविध योजनेतील उपलब्ध करून देण्याबाबत तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी बैठकीत सूचना दिली आहे. याच अनुषंगाने महाराजस्व अभियानांतर्गत अपर तहसील कार्यालय मंद्रुप येथे दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये जात प्रमाणपत्र, मिळकत प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, Aadhaar card, ration card, Ayushman Bharat card, मतदान ओळखपत्र, आधार नोंदणी, संजय गांधी, श्रावणबाळ योजना, कृषी योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इत्यादी योजनेचे लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचे लाभ घ्यावे असे आवाहन अपर तहसील कार्यालय व मशापा कोळी यांनी केले आहे.